नमस्कार, मी मुकेश आणि आपण बघताय Maharashtra Maza News. दर्शक हो, पंढरपूर-शेटफळ रोडवरती असलेलं गिड्डेवाडीमध्ये थोड्या वेळापूर्वी भीषण असा अपघात या ठिकाणी झाला आहे. खरं तर स्कॉर्पिओ गाडी आणि या बाजूला ब्रिझा गाडी आहे. भीषण असा मोठा अपघात आता गेल्या एक तासापूर्वी या भागामध्ये झालेला आहे. खरं तर तुम्ही बघू शकताय रोडवरती रोडपासून अगदी शंभर फूट घर असलेलं त्या घरामध्ये ही स्कॉर्पिओ गाडी शिरली आहे. स्कॉर्पिओ गाडी अक्षरशः पुढून त्या ठिकाणी चक्काचुरा गाडी पूर्ण झालेली आहे. खरं तर या स्कॉर्पिओमध्ये तीन माणसं होती असं त्या ठिकाणी सांगण्यात येते. ही गाडी पुण्याची आहे आणि प्रामुख्यानं तुळजापूर करून त्या ठिकाणी सोनारी आणि नंतर पंढरपूरच्या दिशेने ही गाडी निघाली होती आणि ह्या गाडीचे मालक सुद्धा त्या ठिकाणी आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येते की पंढरपूरच्या दिशेने चालत असताना ही ब्रिझा गाडी पाठीमागून आली आणि या ब्रिझा गाडीने ओव्हरटेक करताना त्यांना पुढून धक्का दिला आणि अशा पद्धतीनं ग- दोन्हीही गाड्या या रस्त्यामध्ये आत आल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या दोन्हीही गाड्या शेटफळवरून पंढरपूरच्या दिशेने चालल्या होत्या. तर या गाडीमध्ये तीन माणसं होती आणि ह्या तिघांपैकी तिघांनीही ड्रिंक केली होती असं त्या ठिकाणी आता तरी माहिती मिळते. ही गाडी तुम्ही बघू शकता, अक्षरशः चक्काचोरा पूर्ण गाडी झाली आहे. बघू शकता आतमध्ये गाडीची एअरबॅग पूर्ण निघाली आहे, काचेचा पूर्ण खिळखिळा झाला आहे, पूर्ण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भागामध्ये या घरामध्ये म्हणजे शंभर फुटापासून रोडपासून शंभर फूट असलेले हे घर, त्या घरामध्ये प्रामुख्यानं तरी कोणी लोक नव्हती, त्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी या अपघातामध्ये झाल्याचे चित्र नाही. पण या घराचं तुम्ही बघू शकताय प्रचंड असं नुकसान झालं आहे. रस्त्यापासून शंभर फूट हे घर आहे. घरामध्ये लहान लेकरं पलीकडल्या बाजूला खेळताना दिसली, पण त्या ठिकाणी सध्या तरी त्या वेळेस त्या घरामध्ये कोण नसल्यामुळं सुदैवाने मोठी त्या ठिकाणी जीवितहानी या जीवितहानी कोणतीही झालेली नाही. त्यामुळे घरवाल्याकडून कुठंतरी यावेळी त्या ठिकाणी सांगण्यात येते की आमचा त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्या, मग तुम्ही या तुमच्या गाड्या घेऊन जावा, असं चित्र या ठिकाणी दिसतंय. ही गाडी खरं तर ही गाडी तेलंगवाडीची त्या ठिकाणी आहे असं प्रामुख्याने सांगण्यात येतंय. यांना मोठं दुखापत झाल्यामुळं यांना ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून सरकारी दवाखान्यामध्ये हलवण्यात लवकर आले असं देखील चित्र किंवा इथल्या मा- ग्रामस्थाकडून सांगण्यात येते. पण या गाडीतल्या ड्रायव्हरने त्या ठिकाणी ड्रिंक केल्यामुळं कुठेतरी हा अपघात झालाय हे चित्र आता तरी या ठिकाणी बघायला मिळतंय. अनेक गावकरी, अनेक पोलीस प्रशासन या ठिकाणी आले, पण आमचा त्या ठिकाणी नुकसान भरपाई झाल्याशिवाय आम्ही या दोन्ही गाड्या हलवू देणार नाही असं या नेमकं घर मालकाचं म्हणणं आहे. पोलीस प्रशासन त्यांना त्या ठिकाणी सांगण्यात येते की गाड्या आपल्या नेल्या पाहिजे आणि त्या ठिकाणी अ, ह्या गाडीतले जे अ, तीन प्रवासी होते त्यांना कुठं मोठी दुखापत झाली आणि त्यांच्यावरती जरा सध्या उपचार चालू होता. आपलं कशा प्रकारे अपघात झाला आणि त्यांचं नेमकं म्हण- म्हणणं काय जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय नेमकं झालं, तुम्ही कुठं होता होता सगळं?
मी गावात होतो, ती माझ्या भावाचं घर आहे. मला गावातनं फोन घर फोन आला त्याचा, ही घरात गाडी शिरली म्हणून ये.
हा.
मी आलो तर बघितलं तर ही गाडी ह्या घरात शिरली आणि त्या गाडीला पट्टी मारली.
हा.
त्या गाडीमध्ये दारूच्या बाटल्या होत्या, सिगरेटची पाकिट होती, ती पोरांनी काढून नेली ती.
हम्म.
आणि आता साहेब म्हणते तर ती गाडी नेतो आम्ही, पण ही नुकसान भरपाई दिल्याशिवाय मी दोन्ही पण गाड्या हलू देणार नाही.
हा.
दोघांना मी सहकार्य केले. साहेब म्हणते ती गाडी पेटवली, तुम्ही काय करणार आम्ही? त्या गाडीला दोन अडीच तासात आम्ही हात बी लावला ना आणि लावणार बी नाही.
हम्म. हम्म.
फक्त मला आता पावसाचा दिवस आहे तर घर मला नुकसान भरपाई मिळावी एवढाच प्रश्न आहे आमचा.
तर
सांगा कोणत्या गाडीत होतं या.
नाही नाही, ते आहे की ब्रेझा, दाखवा की तुम्ही, तुम्ही करा ती शूटिंग गाडी, त्यात काय काय बघितलं ते सांगायला काय अडचण आहे.
हा खरं तर हा ठीक आहे. प्रामुख्यानं अपघात हा भीषण अपघात झाला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा समोरासमोर अपघात झालेला नसून दोन्ही पण गाड्या एका बाजूनं शेटफळवरून पंढरपूरला गाड्या चालल्या होत्या आणि त्या ठिकाणी या स्का ब्रिझा गाडीनं कुठं ओव्हरटेक करताना या गाडीला धक्का दिल्यामुळे असा अपघात झाले चित्र आता तरी इथल्या ग्रामस्थाच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळते. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, शेटफळ.